वाडा हा वाडा कोलम यासाठी जगभर प्रसिद्ध आहे. वाड्याच्या आजूबाजूला अनेक पर्यटक स्थळे आहेत. त्यातील एक पर्यटन स्थळ ज्याला खूप मोठा इतिहास आहे, तिळसे येथील शिवमंदिर पांडवांनी एका रात्रीत बांधले आहे असे म्हटले जाते. असं म्हणतात, महाभारत संपल्यानंतर भगवान शंकरांची माफी मागण्यासाठी पांडव निघाले होते. वाटेत जेथे जेथे त्यांना स्वयंभू शिवलिंग दिसले तेथे तेथे त्यांनी मंदिर बांधले. पांडवांनी जी काही मंदिरं बांधली त्यातील एक तिळसे येथे स्थित आहे. याबद्दल अनेक ठिकाणी आख्यायिका सांगितल्या जातात. पांडवा पांडवांचा रथ हा जेथून गेला असं खुणांवरूनही समजतं. भगवान शंकराने कोफूण आपल्या जटा इथे टाकल्या होत्या, त्याच्या खुणाही येथे आहेत. याशिवाय येथील मुख्य आकर्षण म्हणजे येथे असणारे देवमासे या प्रकारचे मासे कोणत्याही जिल्ह्यात आढळत नाहीत. महाशिवरात्रीच्या दिवशी येथे खूप मोठी यात्रा भरते. दरवर्षी अनेक भाविक येथे येत असतात. विशेष करून देवमाशांना पाहण्यासाठी येत असतात. तिळसे या ठिकाणी असलेला तुकडी मासा आणि नाथनी मासा फक्त आणि फक्त महाशिवरात्रीलाच दिसत असतो. पालघर जिल्ह्यातील अनेक ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त याता यात्रा भरत असते. दरवर्षी येथे गर्दी होते. श्रद्धेने लाखो भाविक दर्शनासाठी शिवमंदिरात रात्री बारा वाजेपासून ते संपूर्ण दिवस रांगेमध्ये उभे राहून दर्शनासाठी येतात. येथे दरवर्षी स्वच्छता मोहीम राबवली जाते, जेणेकरून इथे कचरा होणार नाही याची काळजी येथील ग्रा गावकरी घेतात. अनेक पर्यटक येथे येत असतात. पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या पाण्यामध्ये टाकत असतात. याच प्लास्टिकच्या पिशव्या खाऊन अनेक मासे मरतात. त्यामुळे येथे प्लास्टिकच्या पिशव्या टाकण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. त्याचबरोबर येथे स्वच्छता मोहीमही राबवली जाते, जेणेकरून हा इतिहास टिकवून ठेवला जाईल. प्रत्येक गावकरी विचार करत असतो. अनेक सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संस्था दरवर्षी शिवरात्रीनिमित्त तिळसे येथे सेवा देण्यासाठी उपस्थित असतात. पिण्याच्या पाण्याची सोय, खाण्याची व्यवस्था, कचरा कुंड्या, हॉस्पिटल तसेच भाविकांना जाण्यायेण्यासाठी बसची व्यवस्था इत्यादी सोयही उपलब्ध असते. त्यामुळे दरवर्षी येथे भाविकांची गर्दीही वाढतच आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सिद्धार्थ गायकवाड, वाडा, पालघर.